दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळ्याचा सण. या निमित्तानं आस्था रोटी बँक आणि आस्था फाउंडेशनचे संस्थापक विजय छंचुरे यांच्यातर्फे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एसटी कामगार आणि आश्रमामधील आजोबांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. एसटी कामगार हे राज्याच्या कानाकोपऱ्यातील प्रवाशांना सुरक्षितपणे आणि योग्य वेळेत त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचवण्यासाठी दिवसरात्र अविरत सेवा देतात. त्यांचं हे योगदान समाजासाठी मोलाचं आहे. तसंच आश्रमातील ज्येष्ठ नागरिक आपले अनुभव, संस्कार आणि माया पुढील पिढीकडे पोहोचवणारे अमूल्य ठेवे आहेत. त्यामुळं आस्था रोटी बँक यंदाची राखी पौर्णिमा एसटी महामंडळामधील कंडक्टर, ड्रायव्हर, वर्कशॉपमधील काम करणारे कामगार तसंच प्रवाशांसोबत राखी बांधून करण्यात आली. यावेळी एसटी महामंडळाचे सोलापूर डिव्हिजनचे मान्य जिंदोडे आणि मान्य कांबळे तसंच इतर पदाधिकारी उपस्थित होते. रक्षाबंधनाचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था रोटी बँकेच्या महिला कार्यकर्त्या निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा मेहता, नीता आकुडे, संगीता छंचुरे, विजयालक्ष्मी सिंदगी, विद्या सिंगम, स्वामी, अर्चना कांबळे, सपना कांबळे, अरुण गवळी या सर्वांनी रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानिमित्त सर्व बांधवांना राखी बांधली. तसंच आस्था रोटी बँकेचे कार्यकर्ते प्रकाश डोंगरे आणि पुष्कर पुकाळे यांनी मोलाचं सहकार्य केलं. सोलापुरातील विविध आश्रमामधील आजोबांना देखील राखी बांधून आपुलकी निर्माण करणारा रक्षाबंधन साजरा करण्यात आला. विजय छंचुरे यांच्या आस्था फाउंडेशनच्या या उपक्रमामुळे समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत प्रेमाचा, स्नेहाचा आणि आस्थेचा हात पोहोचवण्यात आला. आपली छोटी मदत कोणाच्या आयुष्यात मोठा आनंद निर्माण करू शकते, असा संदेश यावेळी देण्यात आला.
नमस्कार, माझं नाव निलिमा हिरेमठ. आस्था रोटी आस्था फाउंडेशनतर्फे आज रोजी रक्षाबंधन निमित्त एसटी डेपोमध्ये येऊन एसटी कर्मचाऱ्यांना राखी बांधून तसेच औक्षण करून त्यांना लाडू, खाऊ, पेढा वाटप करून सगळे गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्षाबंधन साजरा केलेले आहे.
सर्व पदाधिकारी, सर्व जे काय अध्यक्ष, सचिव जे असतील, त्यामध्ये जास्तीत जास्त महिलांनी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना, एसटी महामंडळातील कर्मचारी म्हणजे आमचं एक वाहतूक धंदा असल्या कारणानं आमचे कर्मचारी अशा सण आणि कोणताही उत्सव असेल त्या दिवशी घरी हजर नसतात, कारण हे ऑन ड्युटी असतात. त्यामुळं ह्या संस्थेने ही लक्षात आल्यानंतर की बाबा चालक आणि वाहक ह्या दोन कॅटेगरीतल्या व्यक्ती जे आहेत त्यांनी प्रत्येक वेळेला सणासुदीला त्यांच्या घरी न असता त्यांनी प्रवाशांच्या सेवेसाठी बाहेरगावी त्यांनी कर्तव्य करीत असतात. त्यामुळं त्यांनी ही संकल्पना आज आमच्या आगारामध्ये राबवली आहे.
उपाध्यक्ष, आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आपण गेल्या 9 वर्ष झाले वेगवेगळे उपक्रम सोलापुरामध्ये करत आहोत. त्याच्यामध्ये रक्षाबंधन हा एक दिवस आहे. रक्षाबंधन त्याचा अर्थच याच्यामध्ये आहे की तो रक्षेचं सूत्र बहिणी तुम्हाला बांधताय आणि ह्याच्यामधनं काय करते, ओवाळणी म्हणून काहीतरी मागताय. पण आमच्या ह्या भगिनी ज्या आहेत ते तुम्हाला ओवाळणी म्हणून काही गिफ्ट किंवा पैसे असं मागत नाही. त्यांची मागणी फक्त हीच आहे की तुम्ही तुमच्या जीवावर एक 50-60 लोक रोज प्रवास करत असतात, एका बसमध्ये बहुतेक तेवढे लोक असतात, तर ते 50 लोकांचा जीव तुमच्या हातात असतो. तर तुम्ही तुमचं स्वतःचंही म्हणजे व्यसनापासून तुम्ही स्वतः दूर राहायचं तर आहेच आहे, प्लस बाकीच्याचंही तुम्ही व्यवस्थित असाल तर प्रवासी सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये सुखरूप असतील. फक्त आमचं मागणं आणि विनंती एकच आहे की तुम्ही जे काही तुमचा पास्ट असेल, जे काही तुमचा इतिहास असेल, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण आजपासून तुम्ही एक छोटंसं वचन घ्या आणि स्वतःला दिलेले वचन मला वाटतं प्रामाणिक असतं. तुम्ही स्वतःशी वचन करा की जी काही तुमची वाईट सवय असेल ती आजपासून तुम्ही सोडणार आहात आणि आजपासून एक तुमचा नवीन जन्म झालाय आणि आजपासून आम्ही नवीन भगिनी तुम्हाला जॉईन झालं तर दरवर्षी आम्ही तुमच्याकडे नक्की येऊ. जर सर आम्हाला इन्व्हाइट केलं तर नक्की येऊ.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार निलिमा हिरेमठ यांनी मानले. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.